काही दिवसांपूर्वी दिवा-मुंब्रा रेल्वे अपघातामध्ये रेल्वेमध्ये अपघात झाला होता आणि यात आता मृतांची संख्या अपघातातल्या वाढलेली आहे. जखमींपैकी आणखी एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. मुंब्रा इथं रेल्वे अपघातातील मृतांची संख्या आता वाढून 5 वर पोहोचलेली आहे. अनिल मोरे यांचा उपचारांदरम्यान मृत्यू झालेला आहे. दिवा-मुंब्रा रेल्वे अपघातामध्ये 14 जण जखमी झाले होते, तर 14 जखमींपैकी 5 जणांचा मुंब्रा रेल्वे अपघातात आता मृत्यू झालेला आहे. ज्युपिटर रुग्णालयात आणखी एकावर उपचार सुरू आहेत. तसंच कळवा या रुग्णालयामध्ये, कळवा इथल्या रुग्णालयामध्ये सुद्धा आणखी एका या रेल्वे अपघातातील जखमीवर उपचार सुरू आहे. तर इतर जखमींना सुद्धा उपचारांनंतर डिस्चार्ज देण्यात आला आहे. आपण पाहतोय अत्यंत भीषण असा हा रेल्वे अपघात झाला होता. खरं तर कळवा मुंब्रा या दरम्यान दोन रेल्वे ट्रॅकमधलं अंतर कमी आहे आणि त्यामुळे सकाळच्या गर्दीच्या वेळी ट्रेन खचाखच भरलेली असताना दोन्ही ट्रॅकवरनं या ट्रेन धावत होत्या आणि जवळून जात असताना प्रवाशांच्या बॅगा एकमेकांना घासल्या गेल्या. कारण बऱ्याचदा सकाळी कामावर जाताना रेल्वेच्या दारात अनेक प्रवासी लटकत जात असतात आणि त्यामुळेच हा अपघात झालेला आहे. तसंच यात आता अपघातातील मृतांची संख्या 5 झाली आहे. आपण पाहतोय.